पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
झटपट श्रीमंत होण्यासाठी अनेक जण ऑनलाईन ॲपला बळी पडत आहेत. बीडमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याने ड्रीम 11 आणि रमी सर्कलच्या नादापायी चोरी केल्याची घटना उघड झाली. अशातच नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यामुळे 16 वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिक रोड परिसरामध्ये घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सम्राट भालेराव असं आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय युवकाचं नाव आहे. सम्राट हा नाशिक रोड परिसरातील डायनानगर येथील जय भवानी रोड येथे राहत होता. गेल्या अनेक दिवसापासून त्याला मोबाईलवर गेम खेळण्याचा नाद लागला असल्याचं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं. तो मोबाईलमध्ये अनेक वेळा गुंतून असायचा. रात्रंदिवस तो ऑनलाईन गेम खेळायचा. यामध्ये अनेक असे ॲप होते, त्यामध्ये तो पैसे लावत होता. मंगळवार रात्रीच्या सुमारास नेहमीप्रमाणे सम्राट आपल्या रूममध्ये गेला. पैसे लावून तो मोबाईलमध्ये गेम खेळत होता, पण गेम खेळत असताना तो पैसे हरला. पैसे हरल्यामुळे तो नैराश्यात गेला. यातूनच त्याने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी बराच वेळ झाला तरी सम्राट बाहेर न आल्यामुळे कुटुंबियांना संशय आला. त्यांनी दार तोडून आत प्रवेश केला असता सम्राटचा मृतदेह आढळला. या घटनेने परिसर हळहळला असून सम्राटच्या पश्चात आई आणि दोन बहिणी असा परिवार आहे. घरात एकमेव पुरुष असलेल्या सम्राटवर पुढे मोठी जबाबदारी होती. मात्र त्याच्या अकाली निधनाने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मुख्य म्हणजे या घटनेनंतर तरी पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून असा जुगार खेळणाऱ्यावर कारवाई केली जाईल का, असा संतप्त सवाल नातेवाईकांकडून उपस्थित केला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.